Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जत तालुक्यातील आठवड्यातील तिसरा खून. उमराणी ग्रामपंचायत सदस्याचा मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास अंतर्गत किरकोळ कारणावरून खून झाल्याची घटना घडली आहे. उमराणी येथील ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे यांचा मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास अंतर्गत वादातून खून झाल्याची घटना रात्री उशिरा घडली. आठ दिवसांपूर्वी एका युवकाचा भर दिवसा गजबजलेल्या चौकात कौटुंबिक वादातून तलवार हल्ला करून खून करण्यात आला होता. तसेच सोमवारी दुपारी जत येथील एका महाविद्यालयीन युवतीचा प्रेम प्रकरणातून गळा दाबून खून झाल्याची घटना ताजी असतानाच आज उमराणी तालुका जत येथील ग्रामपंचायत सदस्याचा अंतर्गत वादातून रात्री खून झाल्याने जत तालुक्यात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. उमराणी इथं सिंधू रस्त्यावरती ही घटना घडली आहे. पहिल्यांदा मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दोन गटात भांडणे होऊन वादावादी झाली. पुन्हा मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास जाब विचारण्यासाठी गेले असता धक्काबुक्की होऊन डांबरी रस्त्यावर डोके पडून डोक्याला मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे सांगण्यात आले. परंतु गावातील सूत्रांकडून चौकशी केली असता अशी माहिती समोर आली आहे की ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे हा पूर्वी गवंडी कामगार म्हणून काम करत होता. सध्या तो ऊसतोड कामगार पुरवण्याचे काम करत होता. कर्नाटकातील रामतीर्थ येथील काहींनी त्याच्याकडे उचल घेतली होती. या वादातूनच मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास देवाणघेवाणीच्या कारणावरून भांडणे झाली. पहिल्यांदा मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दोन गटात भांडण होऊन वादावादी सुरू झाली. त्यानंतर त्याचे रूपांतर मारामारीमध्ये होऊन त्याच दरम्यान डांबरी रस्त्यावर त्यांचे डोके फुटून अतिरक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मृतदेहावर शवविच्छेदन करून बुधवारी सकाळी त्यांच्या शरीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले.